आजी आमुचा राजा त्याचा तो किल्ला.
टाळ्या वाजव नन्या.
किल्ल्यामध्ये सात वेली, सात वेलींना एक एक कम एक एक कम जोडिले.
नन्या टाळ्या.
भवानी मातेला अर्पण केले. भवानी माता प्रसन्न झाली. शिवरायांना तलवार घेऊन आला.
जा पिलू पिलू जा.
हिंदूंचा राजा तो झाला. हिंदू पुढे स्वागत करावे, हत्या पुढे
पटपट पटपट.
आमची काय आधी ओळखा सगळ्यांनी. सांगा म्हणा, सांगा आमचं काय आहे म्हण की आमचं काय आहे म्हणा सांगा.
त्या बाजूला जावे.
सांगा की काय आहे म्हणा, असं वाचून दाखवू का? हा दाखव असं. हा काय आहे सांगा म्हणा.
केक त्यात काय आहे?
खाऊ तुझा. खात नाही बघतो ग. वाजत का नाही बाळा?
कापड घातले.
लाडू आहे की नाही?
नाही.
बिस्किट.
नाही.
बर्फी.
नाही म्हणा. नाही म्हणा. नाही.
सफरचंद.
बरोबर आहे. काय केलं? अखंड ठेवलं.
बरोबर आहे म्हणा, बरोबर आहे.
बरोबर.
हा.